विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी येत्या सव्वीस तारखेला निवडणूक घेण्यात येईल. त्यासाठी उद्या अर्ज दाखल करण्यात येतील आणि सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येईल अशी घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत केली. राज्यात जमिनींचे सातबारा उतार्यावर अनेक वर्ष मयतांची नावच राहून त्यांचा वारस तपास न करता तो सातबारा तसाच पडून राहतो. त्यामुळे अशा सर्व मालमत्तांचा वारस तपास शासन स्वतःहून करून पुढील दीड महिन्यात संबंधित अर्जासाठी वाट न पाहता त्या संबंधित सातबाऱ्यांवर वारसांची नावं दाखल करण्याची जिवंत सातबारा ही मोहीम राबवली जाईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात केली. वारस तपास करण्याचे अधिकार संबंधित तहसीलदार यांना देण्यात येतील. त्यासाठी कोणालाही न्यायालयाचा आदेश आणण्याची गरज लागणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. सर्व आमदारांनी आपल्या भागातील तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या बैठका घेऊन त्याचा पाठपुरावा करावा असं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं. ही मोहीम ग्रामीण भागातील शेतजमिनींच्या सातबारा उतार्यांसाठी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची मागणी करणारा प्रस्ताव आज विधानसभेत एकमतानं मंजूर झाला. राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी हा ठराव मांडला. त्याला सर्वांनी पाठिंबा दिला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून फुले दाम्पत्याला भारतरत्न सन्मान मिळावा यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केलं. हा प्रस्ताव मंजूर केल्याबद्दल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आनंद व्यक्त केला आहे. देशवासियांच्या लोकभावनेचा आणि पुरस्काराचा गौरव वाढवणारा हा ठराव आहे असं त्यांनी म्हटलं आहे. नागपूर जिल्ह्यातील बोखारा ग्रामपंचायतीमध्ये नागपूर जिल्ह्यातील बोखारा ग्रामपंचायतीमध्ये बनावट पावत्या छापून कर, फी वसुली आदी प्रकार उघडकीला आले आहेत. त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आर्थिक गुन्हे विभागाकडून करण्यात येईल आणि त्यात सहभागी असणाऱ्या चार ग्रामविस्तार अधिकाऱ्यांसह पाच जणांना तत्काळ निलंबित करण्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत केली. अंमली पदार्थ सापडल्यानंतर त्याचं प्रमाण किती असेल त्यानुसार कारवाई होते. मात्र हे प्रमाण कमी असलं तरी संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल. बंदरांच्या हद्दीतही कंटेनर स्कॅनिंगची व्यवस्था करण्यात येईल अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातला मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव विधान कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सभागृहात मांडला. हा प्रस्ताव एकमतानं मंजूर करण्यात आला.